तुमचे गुडघे बरे झाले का आता पूर्ण?
गुडघे नाही दुखती.
काहीच दुखत
काय मग काहीच नाही बा. पार असे चालवतो व्यवस्थित सगळं.
गोळी बिळी काय चालू?
प्रश्न फक्त आता हे असं झाले किरकोळ.
हां हां ते हां हां.
तुमच्या लक्षात आलं का? नाही तर काही नाही त्रास होत.
गुडघे काहीच दुखत नाही. किती वेळा आले तुम्ही?
हां?
गुडघ्यांसाठी किती वेळा आले?
कोणत्या?
गुडघ्यांसाठी माझ्याकडे किती वेळा आले तुम्ही?
गुडघ्यांसाठी
माझ्याकडे किती वेळा आले तपासायला?
तीनदा का चारदा आलो मी.
3-4 वेळा. हां. आता
तोच घेऊन आला मला, म्हणला तुम्ही तिकडे चला आपण जाऊ. नाही मला म्हणत होता, मी म्हणलो होते तिकडे ते नाही का.
हां, आता आता पूर्ण बरे झाले.
हा, मग क्लिअर झाले.
आता दुखतच नाही.
मला काय म्हणे तो काय या इथे आज काय नाव असेल ते मला माझ्या ध्यानात आहे. कारण तिथं मी मंडळीचे हे गुडघ्यांचं ऑपरेशन केलं होतं.
हो.
ते बिचारीने चांगलं केलं, व्यवस्थित झाली.
हां हां हां. हां हां.
घरी गेलो पण ती एक दिवस अशी आजार झाली आणि गेली.
गेली. हां हां, ठीक.
त्यामुळं मग काय झालं असं वाटायला लागलं त्याच्या आयला.